महिला अत्याचार वाढत असताना आता यात महिला डॉक्टरही याचा बळी पडू लागल्या आहेत अशीच एक घटना कोलकत्तामध्ये महिला डॉक्टर डॉक्टरबाबत घडली असून आता याचे पडसाद अनेक ठिकाणी उमटताना दिसत आहेत नवी मुंबईत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने कोलकाता व बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले आहे यावेळी अशा घटनांबाबत सरकारने कुठेतरी कडक पावले उचलणे गरजेचे असून महिलांना सुरक्षा मिळावी अशी मागणी आंदोलनकांनी केलेली आहे

नवी मुंबई मधल्या इंडियन मेडिकल असोसिएशन इंडियन डेंटल असोसिएशन इंडियन फिजिओथेरपी असोसिएशन त्याचप्रमाणे होमिओपॅथी आणि आय। आयुर्वेदिक असोसिएशन या आणि पिडियाट्रिक असोसिएशन या सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी हा प्रोटेस्ट नवी मुंबईच्या वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी केलेला आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कलकत्त्याच्या आरजीकार हॉस्पिटलमध्ये एका फिमेल डॉक्टरवरती जे काही घडलं याचा निषेध व्यक्त करत असताना नवी मुंबईतल्या डॉक्टर्स 呢。<noise> खास करून सगळे डॉक्टर्स फिमेल जसं आता डॉक्टरांनी सांगितलं की एटी पर्सेंट पेक्षा जास्त डॉक्टर्स या फिमेल डॉक्टर्स आहेत महिला डॉक्टर्स आहेत आणि यांच्यावरती रात्री सुद्धा जेव्हा आम्ही आमची ओपीडी करत असतो तेव्हा आम्हाला संरक्षण मिळावं या हेतूने देखील आज नवी मुंबईमध्ये आज हा प्रोटेस्ट आम्ही करतोय आमच्या दोनच मागण्या या ठिकाणी आहेत की कलकत्त्यातल्या आमच्या या डॉक्टरला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे हे निर्भयासारखा निर्भया एक निर्भया दोन निर्भया तीन ह्या काही कुठल्याही वेब सिरीजच्या वेब सिरीज नाहीये ज्याच्यावरती एक दोन तीन अशा पद्धतीचे पाठ पडावेत हे एकच एपिसोड होऊन गेला याच्या पुढे भविष्यात कधी सुद्धा महिलांवरती हे असे अत्याचार होता कामा नाहीत यासाठी आज आम्ही प्रोटेस्ट करतोय आमच्या डॉक्टरांना देखील या ठिकाणी योग्य तऱ्हेने प्रोटेक्शन आम्हाला मिळावं यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आहोत हीच मागणी या व्हिडिओ मार्फत मी आपल्याला सगळ्यांना करते घटना तीन आणि चार वर्षाच्या मुलीवरती जर अशा पद्धतीनं पाशवी अत्याचार त्या ठिकाणी होत असतील ते पण शाळेसारख्या ठिकाणी आम्ही डॉक्टर्स तर आहोत पण आम्ही मुला आणि मुलींच्या आई देखील आहोत त्याच्यामुळे हा इन्सिडंट जिथे घडला त्याच्यानंतर ज्या पद्धतीची उद्विग्नता सगळ्या समाजामध्ये पसरली त्याचा निषेध देखील आज मी या निषेधात आहे शाळांमध्ये कडक शिस्तीचं सीसीटीव्ही फुटेज आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती रेग्युलेटरी बोर्ड जे मला वाटतं कालच गृहमंत्री साहेबांनी या पद्धतीच्या सूचना सगळ्या डिपार्टमेंट दिलेल्या आहेत याचं काटेकोर पालन त्या ठिकाणी व्हावं आणि महिलांचीच नाही तर मुलींची देखील सुरक्षा